सोयाबीन पीक कापणी प्रयोग सुरू, लाखो शेतकऱ्यांची नजर निकालावर. मित्रांनो, तुमच्या सर्वांचा स्वागत करतो शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि आता ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील मूग, उडीद, ज्वारी पिकांचे कापणी प्रयोग पूर्ण झाले असून सोयाबीन आणि कपाशी, तूर यांचे प्रयोग लवकरच सुरू होणार आहेत. यंदा हवामानाच्या प्रतिकूलतेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न प्रभावित झालेले असून पीक विमा लाभासाठी सर्व शेतकरी उत्सुक आहेत. यंदाच्या खरीप हंगामात पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी जिल्ह्यात सोयाबीन पीक कापणीचे प्रयोग सुरू करण्यात आले आहेत. यंदापासून पीक विम्याचा लाभ कापणी प्रयोगातील उत्पन्नाच्या आधारावर ठरविण्यात येणार आहे, जे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. पीक विमा योजनेचा विस्तार. मित्रांनो, अकोला, अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, पातूर आणि तेल्हारा या सातही तालुक्यात 1,15,137 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद यांसारख्या खरीप पिकांचा विमा घेतला आहे. यंदा पीक विमा लाभ ठरवताना गेल्या 7 वर्षाच्या सरासरी उत्पन्नाशी तुलना करून कमी उत्पन्न असलेले शेतकरी लाभासाठी पात्र ठरणार आहेत. कापणी प्रयोगाची पारदर्शकता पद्धत. मित्रांनो, जिल्ह्यातील 52 महसूल मंडळांमध्ये महसूल, कृषी व ग्रामविकास विभागाच्या समन्वयाने पीक कापणीचे प्रयोग सुरू आहेत. मूग, उडीद व ज्वारी या पिकांचे प्रयोग पूर्ण झाले आहेत. सोयाबीन कापणीचे प्रयोग गेल्या आठवड्यापासून सुरू असून कपाशी व तूर या पिकांचे प्रयोग लवकरच होणार आहेत. प्रत्येक महसूल मंडळात 12 प्रयोग घेऊन पिकांचे उत्पन्न नोंदवले जात आहे. अतिवृष्टी व पुराचा प्रभाव. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिणामी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर शेतकऱ्यांना किती पीक विम्याचा लाभ मिळणार हे प्रयोग पूर्ण झाल्यानंतर स्पष्ट होणार आहे. संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता ठेवून प्रत्येक महसूल मंडळातील पीक कापणीचे प्रयोग पूर्ण केले जात आहेत. सोयाबीनसह कपाशी व तूर या पिकांचे प्रयोग लवकरच सुरू होतील. यावरून पीक विम्याचा लाभ योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. विलास वाशिमकर, तालुका कृषी अधिकारी, अकोला यांनी सांगितलेलं आहे. पीक विमा योजना आणि कापणी प्रयोग यांमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा एक मोठा ठोस मार्ग मिळणार आहे. मात्र यंदाच्या हंगामातील हवामानातील अडचणींमुळे शेतकरी सध्या काहीशी चिंता व्यक्त करत आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी दोघेही उत्सुकतेने कापणी प्रयोगाच्या निकालाची प्रतीक्षा करत आहेत.